श्री स्वामी समर्थ. एकवीस जुलै म्हणजे येत्या रविवारी आपण गुरुपौर्णिमा साजरी करणार आहोत. हिंदू धर्मात गुरुला देवासमान मानले जाते. गुरुला देवाचा दर्जा दिला जातो. या शुभ दिवशी गुरूंची मनोभावे पूजा केली जाते आणि त्यांचा सन्मान केला जातो. आपण प्रत्येक व्यक्तीपासून काही ना काही शिकतच असतो आणि म्हणूनच आपण जगण्यायोग्य बनतो आणि प्रत्येक गोष्टी जी शिकवण देते ती गुरुच असते व या सर्वांची आपण कृतज्ञता बाळगली पाहिजे. म्हणून आपण गुरुपौर्णिमा ही साजरी करत असतो. आपल्या गुरूंना म्हणजे स्वामींना आपण गुरुपद देत असतो. तर ह्या आधीच्या व्हिडिओमध्ये मी गुरुपौर्णिमा घरच्या घरी कशी साजरी करायची, कुठल्या सेवा करायच्या, स्वामींचा अभिषेक कसा करायचा ह्या सर्वांची माहिती व्हिडिओमध्ये बनवली आहे. व तसेच कुठेही न जाता घरच्या घरी स्वामींना गुरुपद कसं द्यायचं ह्याबद्दलचाही मी व्हिडिओ बनवला आहे. तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तर तुम्ही ती माहिती व तो व्हिडिओ जाऊन नक्की चेक करा, जेणेकरून तुम्हाला ती माहिती मिळेल. आता हे झालं गुरुपौर्णिमेबद्दल, पण काही कारणास्तव आपल्याला गुरुपौर्णिमा साजरी करता नाही आली, जसं की मासिक धर्म, विटाळ, सुतक अशी स्थिती आली तर गुरुपौर्णिमा कशी साजरी करायची, तर ही माहिती जाणून घेण्याआधी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आता मासिक धर्म, विटाळ, सुतक ह्याचे आपण काही करू शकत नाही, त्यामुळे गुरुपौर्णिमेच्या दिवशी काय करावं सर्व स्त्रियांना प्रश्न पडतो. तर मी मी सांगेल की त्या दिवशी सकाळी लवकर उठा. मग हा विचार नका करू की आज आपल्याला सेवा करायची नाही, अडचण आहे किंवा घरात सुतक आहे, विटाळ आहे, मग काही नाही, रविवार आहे तर आपण आरामात उठू, असं नका करू. तर त्या दिवशी सकाळी लवकर उठून घरातली सर्व जी क कामे आहेत ती आटपून घर स्वच्छ करा. जी तुम जी पण काही तुमची नित्यक्रम आहे तो पूर्ण करा व त्या दिवशी कर्म चांगले करा, कुणाची निंदा करू नका, शक्य असल्यास दान करा, कारण गुरुपौर्णिमेला दानाचं अनन्यसाधारण महत्त्व आहे. मग आता तुम्ही म्हणाल की दान कुठलं करायचं, तर तर तुम्ही अन्नदान करू शकता, गरिबांना पाणी दान करू शकता, गरजूंना पैसे दान करू शकता, वस्त्र दान करू शकता. तुमच्या यथाशक्तीने, तुमच्या इच्छेने तुम्ही दान करू शकता.
आणखी म्हणजे जर तुमच्या घराजवळ एखादा अनाथ आश्रम असेल, वृद्धाश्रम असेल तर तुम्ही तेथेही जाऊन अन्नदान किंवा त्या गरजू मुलांना किंवा गरजू लोकांना काही तुम्हाला जेवढं शक्य होईल ते दान म्हणजेच काही नाश्ता, फळे किंवा जर तुम्हाला शक्य असेल तर जेवण तेही तुम्ही करू शकता. आणि दुसरं म्हणजे ह्या दिवशी आपल्याला स्वामींची सेवा करणं तर शक्यच नाही. मग अशा वेळी काय करायचं तर मी सांगेल नामस्मरण. स्वामींचं जे पण तुम्ही घरामध्ये काम करत असाल दिवसभरात श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा दिवसभर जाप करा. नामस्मरणापेक्षा कुठली मोठी सेवा नाही. त्यामुळे शक्य होईल तेवढं स्वामींचं तुम्हाला त्या दिवशी नामस्मरण करायचं आहे. अशी ही छोटीशी माहिती आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक व शेअर करा. अशी ही छोटीशी माहिती स्वामींचरणी अर्पण करून हा व्हिडिओ येथे पूर्ण करते. श्री स्वामी समर्थ.